हॅलो, नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. पोरांचा भरपूर गोंधळ आहे आमच्या चाळीमध्ये, कारण अजून ध्वजारोहण व्हायचंय. <coughs> चला, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
असं वाटलं अंग्रेजांनी आजच मुक्ती दिली आपल्याला. <laughs> एवढी पोरं आरडायला लागल्यात.
तुम्हाला सुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. लहान मुलांसाठी आम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्त ज्यूसचे पॅकेट आणलेत. हा खवा आणलाय, मावा आणलाय, हे करायचं गाजराचा हलवा.
काय?
आणि दरवेळेप्रमाणे यावर्षी सुद्धा जलेबी फाफडा. हा फाफडाच आहे ना, पण जे जिलेबी सोबत खायचा कसा?
होय होय. जिलेबी घ्यायची, त्याच्या खाली फाफडा घ्यायचा आणि खायचं.
नक्की असंच आहे की उगाच आणलाय?
काय?
म्हणजे नक्की असंच खायचं असतं की उगाच आणलाय?
म्हणजे मला असं वाटतं, आता मला खरं नाही माहिती. किंवा मग एक तुकडा जिलेबीचा खायचा, एक तुकडा फाफडाचा खायचा, त्याच्यात काय जाऊन मिक्सच होणार आहे त्या पोटात.
हॅपी रिपब्लिक डे द्या. प्रजासत्ताक दिन चिरायू हो.
आता त्यातला बी तुकडा तोडून खा की.
फाडा आहे, ट्राय करून बघूया कसं लागतं. इकडे आज जिलेबी भरपूर विकली जाते ना.
बजरंगचं तोंड दिसे ना.
हम्म, आणि भरपूर गर्दी असते इथं.
मी सकाळी गेलो म्हणून बरं झालं ते.
ओके, आता आपल्या चाळीतला प्र प्रजासत्ताक दिन आपण शूट करूयात.
हं.
हे अगोदर खाऊयात. झेंडावंदन होण्याच्या आधी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. आता मला तरी पिरियडचा इतकाचा त्रास होत नाही कुठलाही, किंवा क्रॅम्प येणं किंवा ह्या गोष्टी, पण जेव्हा पी सी ओ डीचं स्टार्ट झालं तेव्हा भयंकर क्रॅम्प्स वगैरे यायला लागले आणि ते जास्तच, कारण पी सी ओ डी म्हटल्यानंतर आपल्याला दीड महिन्यानंतर दोन महिन्यानंतर पिरियड्स येतात. तर त्याच्यामध्ये हा एव्हरयूचा जो मेन्स्ट्रुअल मसाजर बेल्ट आहे ना, तर त्याने मला खूप हेल्प झाली. ह्याची काही स्पेसिफिकेशन तुम्हाला सांगते आणि हा तुम्हीही इझिली वापरू शकता. यातले मी काही गोष्टी म्हणजे सांगते, म्हणजे तुम्हाला हे वापरायला सोपं जाईल. इझिली आपण हे असेंबल करू शकतो आणि इझिली हे आपण डिसेंबल सुद्धा करू शकतो. आणि ह्याचं जे बेल्ट आहे ते स्ट्रेचेबल आहे, त्याच्यामुळे कोणत्याही साईजची व्यक्ती असेल तर त्याला परफेक्ट बसतं आणि ते ॲडजस्टेबल नॉबसुद्धा आहे. त्यानंतर इथे जे इनर कुशन आहे ना, ते अगदी सॉफ्ट आणि कम्फर्टेबल आहे, स्किन फ्रेंडली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ना दोन स्विच दिलेले आहेत. एक जो आहे स्विच तो आहे वॉर्म स्विच आणि हा आहे व्हायब्रेशन स्विच. वॉर्म स्विचला तुम्ही स्टार्ट करताना डबल क्लिक करायचं, हा शॉर्ट ऑन होतो. त्याच्यानंतर सिंगल क्लिकला तुम्ही टेम्परेचर जे आहे ते चेंज करू शकता. आणि वॉर्म स्विचला जे आहे तेही सुद्धा तुम्ही डबल क्लिक करायचं आहे, व्हायब्रेशन स्टार्ट होतं. त्याच्यानंतर सिंगल स्विचमध्ये तुम्ही व्हायब्रेशन मोड चेंज करू शकता. होल्ड करून ठेवावं लागतं बटन, त्याच्यानंतर हे ऑफ होतं. आणि त्याच्यानंतर थोडंसं हे टेम्परेचर इथे जाणवतं आता माझ्या हाताला. आता हे जे मेन्स्ट्रुअल मसाजर बेल्ट आहे Evereveचं, तर हे कोणी वापरायचं नाही किंवा किती वेळ आपण वापरू शकतो, तर पंधरा मिनिटाशिवाय जास्त वेळ वापरायचं नाही. स्वयंपाक वगैरे करताना अजिबात वापरायचं नाही किंवा झोपताना अजिबात वापरायचं नाही. पंधरा मिनिटं झाल्यानंतर हा आपण हे बाजूला काढून ठेवायचं. म्हणजे तुम्ही काही वर्क करत असाल किंवा काही वाचत असाल तर पंधरा मिनिटाला पुरतं तुम्ही हे वापरू शकता. स्किन कंडिशन असेल किंवा अजून कोणते प्रॉब्लेम असेल, म्हणजे हे अप्लाय केल्यानंतर जेव्हा आपण लावतो तेव्हा काही थोडासा डिस्कम्फर्ट वाटला तर तुम्ही हे रिमूव्ह करू शकता. आता हे वापरायचं कसं हे मी तुम्हाला दाखवते. आपण इझिली हे असे असे आता मोस्टली आपल्याला अबडोमिनल एरियामध्ये जास्त करून क्रॅम्प्स येतात, तर डिरेक्टली आपण हे असं अप्लाय करू शकतो. आता हे व्हायब्रेशन सुरू झाले इथे आणि त्याच्यानंतर हे हीट म्हणजे गरम असं आपल्याला उबदार, जसं आपण गरम पाण्याची पिशवी ठेवल्यानंतर कसं वाटतं तसं वाटतं. तर समजा इथे आपल्याला जास्त त्रास होत असेल ह्या एरियामध्ये तर इथे आपण ठेवू शकतो. इव्हन तुम्ही कपड्यांच्या वरती किंवा डिरेक्टली आतमध्ये डिरेक्टली स्किनला जरी टच करून ठेवलं तरीही चालतं. आता मी हे ऑफ करते, त्यानंतर इझिली हे रिमूव्ह होतं. अशा प्रकारे बॅकला सुद्धा लावू शकतो. तर आपण इथे आपण चार्ज सुद्धा करून ठेवू शकतो अशा प्रकारे. आणि हा बेल्ट जो आहे Evereveचा, याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. हे जसं मी म्हटलं की बॅगमध्ये सुद्धा अगदी राहू शकतं आणि जर कुठून तुम्ही कुठे बाहेर वगैरे जात असाल, तुम्हाला ऑफिस वर्क वगैरे असेल तर तो तुम्ही कॅरी करू शकता तुमच्यासोबत, कारण इतक्या छोट्या बॅगेमध्ये सुद्धा मावतं.
असं हे झालं, ते पांढरं पडलं.
उरलं.
काय नाही काय नाही, ब- ऐकायचं नाही अजिबात.
एक साथ सावधान.
आता गाणं लावतोय भाई.
गाजरचा हलवा बनवूयात. गाजर किसायचे तुमचे श्रम वाचलेले आहेत. कसं वाटतंय मग हलवा खाताना ना, कारण मी किसलेले नाही आहेत.
चांगलं वाटतंय.
चलो. गाजरचा हलवा दरवेळी मी वेगळ्या पद्धतीने करायचे, म्हणजे गाजर किसून ते तुपामध्ये परतवून मग त्याच्यामध्ये मावा वगैरे मिक्स करायचे किंवा तुपामध्ये परतवल्यानंतर एखादा स्वीट पदार्थ जो काही कुंदा वगैरे असेल तर ते मिक्स करायचे. ही माझी नेहमीची पद्धत आहे जी तुम्हाला माहीत आहे. ह्यावेळी म्हटलं वेगळ्या पद्धतीने करू.
प्रेशर कुकरमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ दोन मोठे चमचे तूप घेतले, थोडंसं म्हणता येणार नाही. त्याच्यामध्ये किसलेलं गाजर जे की अर्धा किलो आहे तर ते ॲड केले आणि ते तुपामध्ये चांगलं परतवून घेते आहे. यामध्येच डिरेक्टली मी दूध ओतणार आहे. दरवेळी मी काय करते, कुंदा, त्याच्यानंतर कुंदा, आता तुम्ही कुंदा म्हणजे काय म्हणाल तर बेळगावी कुंदा हा तुम्ही गुगलवरती जर सर्च केलात तर एक स्वीट पदार्थ आहे, गोड पदार्थ आहे आणि तो खूप फेमस आहे आमच्या भागाकडे. आम्हाला अगदी लहानपणीपासून खूप आवडतो आणि गावामध्ये सुद्धा ते सहज मिळून जातो, तर आम्ही तो तसाच खायचो चमचा चमचाभर. तर तो मी डिरेक्टली गाजरामध्ये मिक्स करायचे आणि ते छान व्हायचं. आता इथे वेगळी पद्धत करते. इथे मी काय करते की दूध, दुधाची साईज थोडी जवळजवळ म्हणजे एक वाटीभर दूध जे आहे, आपण जे फुलपात्र म्हणतात काही जणी, तर ते मी मिक्स केले आणि त्याच्यामध्येच मी सहा मोठे चमचे साखर ॲड करते. या अगोदर डिरेक्टली साखरेपासून केलेले पदार्थ जे गोड असायचे, म्हणजे दूध आणि साखर मिसळून, तर ते मी डिरेक्टली घालायचे, त्यामुळे साखरेची अशी वेगळी चव येत नव्हती. पण यावेळी म्हटलं साखर टाकून बघू बघू चव कशी येते. तर हे सगळं मिक्स केलं आणि त्याच्यानंतर झाकण लावून जवळजवळ पाच शिटी मी घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर झाकण ओपन केलं तर हे अशा प्रकारे दिसत होतं. कलर तर खूप छान होता, म्हणजे जसा होता तसाच राहिला होता कलर, किंवा काही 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 वेळा असा कलर बदलतो गाजरांचा. त्याच्यानंतर हे थोडंसं मिक्स केलं आणि त्यानंतर पुढे मग मी यामध्येच डिरेक्टली मावा जो आणला होता, मी पाव किलो मावा आणला होता अर्धा किलो गाजरांसाठी, तर तो जो आहे मिक्स केला. आम्ही गावाकडे खवा बोलतो याला, तर हा मावा मिक्स केला आणि त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूटसुद्धा आधीच जे आहेत ते कट करून ठेवले होते, काजू, बदाम, पिस्ता पण हवा तर घालू शकतो, पण पिस्त्याने चव एक वेगळी येते असं वाटतं मला. आता ह्यामध्ये मावा हा लगेच विरघळून गेला. त्याच्यानंतर हे काजू आणि बदामाचे जे काप होते ते मिक्स केलेले आहेत. आणि त्यानंतर मी काय करणार आहे की एका पॅनमध्ये किंवा मग कढई असू देत, तर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे एक चमचाभर तूप टाकून परत त्यामध्ये हे ट्रान्सफर करणार, म्हणजे कसं एक अजून चांगलं शिजेल आणि क खवा हा जो गाजरचा हलवा आहे तो प्रॉपर होईल. नॉर्मली चाळीस मिनटं तरी लागत होती मला, कारण ते चांगलं शिजायला आणि गाजराचा तो मेन जो कधी कधी हे लागतो ना, आपली चव लागते ना गाजराची, तर ती वाट लागू नये असं वाटतं, कचकच लागू नये, तर मी ते चाळीस मिनटं द्यायची. पण इथे मला हार्डली म्हणजे निम्म्यावरती वेळ आला. गाजरचा हलवा तयार. कलर पण छान राहिलाय, हलवा पण मस्त राहिलाय, एकदम मस्त. खाणार काय?
खाणार की.
टेस्ट कशी आहे?
हो.
चांगले आलं ना? वेगळं झालंय, दरवेळेपेक्षा वेगळा झालाय ना?
हम्म. जास्त सुका सुका नाही होत, एकदम असं ज्युसी टाईप झालं.
भांडूपला आलो आहोत वाण घेण्यासाठी. माहीत नाही काय घ्यायचंय, पण पौर्णिमा ज्वेलर्समध्ये जाऊन बघू, काय ना काहीतरी आयडिया मिळेल. चलो.
आज एवढं दुकानामध्ये पंख्याचा आवाज खूपच येत होता, त्यामुळे इथे व्हॉइस ओव्हर करते मी. मला वाण नक्की काय द्यायचं हेच समजत नव्हतं, कारण दरवेळी कुठली शक्कल लढवायची, वाटे, ताट्या, चम ताटं, चमचे, त्याच्यानंतर अशा खूप साऱ्या गोष्टी प्रत्येक वेळी देऊन देऊन हे आलं होतं. मला असं वाटतं की वाण देताना म्हणजे ते लक्षात राहिलं पाहिजे समोरच्याच्या आणि ते यूज झालं पाहिजेत. त्यामुळे नेहमी माझा प्रयत्न असा असतो की वाण देताना काहीतरी युनिक द्यावं. मी विचार केला की काजळ देऊयात. आता बहुतांशी लेडीज काजळ किंवा लिपस्टिक ह्या यूज करतातच, कारण वर्किंग वुमन आहेत सगळ्या इकडे, त्याच्यामुळे. पण काजळचा एवढा स्टॉक म्हणजे एकाच ब्रँडचा जास्त स्टॉक नव्हता, वेगवेगळ्या ब्रँडचे काजळ होते. आणि परत विचार केला की ठीक आहे, एकेकींना काजळ सूट होतं, एकेकींना होणार नाही किंवा दररोजच कोण लावणार नाही, आपण अशी काहीतरी वस्तू देऊ जी की खूप चांगली अशी लक्षात राहील की हा ही धनश्रीने दिली होती हळदी कुंकूला, आणि जे सगळ्याच गोष्टींसाठी त्यांना वापरता येईल. आता इथे ऑप्शन मला खूप सारे होते, जसे की कानातले होते, गळ्यातले होते, त्याच्यानंतर परफ्यूम होते, पाऊच होते, हँड म्हणजे ब्रॅसलेट होते, त्याच्यानंतर ब्रेसलेटसोबत एक कंगण्या म्हणजे एक एक आपण कंडे म्हणतो किंवा एक एक इंडिव्हिज्युअल कंगणी बोलतो, तर त्यासुद्धा होत्या. फिंगर रिंग होते, टो रिंग होते, खूप सारे ऑप्शन अवेलेबल होते. तर मलाच समजत होतं म्हणून मी आधी काजळ बघत होते की कोणतं घेता येईल. मी बजेट ठेवलं होतं, त्या बजेटनुसारच मी बघत होते की कोणतं घेऊया, कारण एकदम अशी खराब पण वस्तू नको आणि एकदम माझ्या बजेटच्या बाहेर पण नको, तर त्यासाठी मी बघत होते. आणि दोनशे रुपये पर ह्याचं बजेट मी ठेवलं होतं, त्यानुसारच बाकीच्या गोष्टी. मग कलर बारचं हे काजळ मला आवडलं, पण तेवढा स्टॉक नव्हता. कलर बारच्या काजळबद्दल मी खूप ऐकले होते. माझ्याकडे एन वाय बे किंवा अजून कोणकोणत्या ब्रँडचे आहेत, एन वाय बेचे असं नॉर्मली तुम्हाला शॉपमध्ये वगैरे मिळणार नाहीत, ऑनलाईनच घ्यावे लागतात ते. त्यानंतर डोक्यात आलं की ब्रोच आपण घेऊ शकतो, कारण हे आपण साडीच्या ज्या निरी असतात त्यालासुद्धा वापरू शकतो किंवा पदरालासुद्धा वापरू शकतो, किंवा मग आपला भाऊ किंवा आपले वडील किंवा मिस्टर वगैरे जर त्यांच्या कोटाला वगैरे किंवा कुर्त्याला वगैरे लावणार असतील तर तेही चालू शकतं. म्हणून त्यांनी मला हा ऑप्शन दाखवला आणि खूप सुंदर सुंदर डिझाईनचे ब्रोच अवेलेबल होते, म्हणजे अगदी दीडशे रुपयांपासून पाचशे रुपयांपर्यंत हे अवेलेबल होते. म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, आपण हेच देऊया, कारण हेच चांगलं राहील. आता दरवेळी कसं असतं की आपण वेगवेगळं बजेट ठरवतो आणि माझं कसं असतं की वर्षातून एकदा हळदी कुंकू घालते ना, तर लेडीजना म्हणजे आपण लक्ष्मी स्वरूप म्हणून त्यांना बोलवतो, तर त्या खुश होऊन गेल्या पाहिजेत हे माझं असतं. म्हणून मी जास्ती करून असे कार्यक्रम जेव्हा ठेवते, हळदी कुंकू असू देत किंवा मग मार्गशीर्ष महिन्यातलं पण आपलं व्रत उद्यापन जे असू देत, तर भेटवस्तू चांगल्या द्याव्यात की जेणेकरून त्यांना छान वाटावं की हां मस्त मिळालं आपल्याला म्हणून. तर होप सो की माझ्या घरी आता उद्या ज्या कोणी लेडीज येतील, म्हणजे आमच्या चाळीतल्याच असतील, तर त्या सगळ्यांना हे आवडेल आणि होप सो की आवडणार अशी मी आशा करेनच. ह्यामध्ये सगळे स्टोनचे होते, एक रेड स्टोनचं होतं, त्याच्यानंतर ब्ल्यूमध्ये होतं.
त्यानंतर हे एक मला दिसलं, तर हे मला नेमकं समजत नव्हतं काय आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की ते हिजाब जे मुली मुस्लिम आपल्या मैत्रिणी ज्या घालतात हिजाब, तर त्याच्यासाठी त्यांनी वापरत असतात. तर ते खूप छान वाटलं. मी म्हटलं मी हे कशासाठी वापरू शकते, तर आपणसुद्धा स्कार्फ बांधतो आणि आपलासुद्धा स्कार्फ जो आहे तो कधी कधी निसटतो, तर त्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. म्हणून म्हटलं ठीक आहे. मग त्यांना विचारलं हे कसं घालतात, तर त्यांनी ते दाखवलं. यामध्ये सुद्धा दोन डिझाईन होते, पण हे मला काहीतरी छान युनिक वाटलं म्हणून मी ते घेतले. त्यानंतर इथे खूप सारे असे ज्वेलरी ॲक्सेसरीज ज्या आहेत तर त्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि त्या बनवूनसुद्धा घेतल्या जातात. म्हणून मी नेहमी क्वालिटी असते म्हणून मी इथे जाऊन घेऊन येते. तर आता हे ब्रोच जे आहे ते मी पंचवीस नग घेतले होते ब्रोच, म्हणजे आपल्या चाळीतल्या लेडीज तेवीस ते चोवीस आहेत, तर एक्स्ट्रा एक दोन इकडे तिकडे म्हणून मी ह्या पंचवीस घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी स्वतःसाठी एक वेगळं जे दाखवलं तुम्हाला हिजाब, तर ते घेतलं होतं. आणि क्राऊनवालं हे ब्रोच जे होतं ते मला घेतलं होतं, कारण सचिन बोलले की हे तू घे म्हणून, तर म्हणून मग म्हटलं ठीक आहे घेते. आणि ते म्हणायला लागले की बाकीच्याच अजून छोट्या एक दोन क्लिपसुद्धा घेतल्या होत्या, पण त्या नंतर आम्ही शूट केल्यानंतर त्या घेतल्या होत्या. त्याच्यामुळे आता मी म्हणत होती इथे की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पॅक करून घ्यायच्या की कसं घ्यायचं, तर त्यांनी बोलले की एका बॉक्समध्ये तुम्हाला पॅक करून घेतो आहे सगळ्या गोष्टी. मी म्हटलं त्यांना बिल करा आणि मला रेट कन्सेशनमध्ये द्या. त्यानंतर हे हातातला एक कंडा आम्ही म्हणतो किंवा बँगल, ती जी आहे ती पण बघत होते, छान होती आणि सगळ्या साड्यांच्यावरती सूट होईल अशी वाटली. असं जर सोन्याचं घ्यायचं म्हटलं तर जवळजवळ एक दीड लाख जातील, तर एवढे तरी नाही आहेत सध्या की सोन्याच्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकू. मोस्टली आता घरासाठीचा विचार सुरू आहे, त्यामुळे ह्या बँगल्स आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की किती घेऊ आणि किती नको असं होतं. पण कधी कधी म्हणतं की थांबा आता आहे ते वापरूयात, जास्त काही घेण्यामध्ये हे नाही. पण इथे खूप छान कलेक्शन आहे. भांडूपला अगदी स्टेशनजवळ आहे पौर्णिमा ज्वेलर्स म्हणून. जर तुमचं एखादं कानातलं चांगल्यातलं तुम्ही घेतलं असेल किंवा कोणतीही इमिटेशन ज्वेलरी तुटली जरी असेल तरी ते लोक बसवून देतात. माझं खूप आधी वर्षाआधीचं कानातलं होतं, पाच सहा वर्षापूर्वीचं, तर ते सुद्धा इथून मी व्यवस्थित करून घेतलं आणि ते आता मी सध्या वापरते आहे. त्यामुळे इमिटेशन ज्वेलरी तुम्ही घेणार असाल तर क्वालिटी वाईज जर बघणार असाल थोडंसं कॉस्टली आहे, पण क्वालिटी पण तशीच आहे. तर तुम्ही घेणार असाल नक्की इथे जाऊ शकता. आरवचं नाराज होण्याचं कारण असं की त्याची फेवरेट टीम क्रिकेट क्रिकेटमधली न्यू मुंबा, सॉरी
क्रिकेट नाही, कबड्डी. भारी
कबड्डीमधली यू मुंबा, मी आणि न्यू मुंबा बनणार होते, हारली म्हणून.
त्याच्याकडेच दे त्याच्यापेक्षा.
आणि म्हणून आरव आज खूप खूप रडला. आणि आम्ही एक सिंड्रेलाचा एपिसोड जो संध्याकाळचा सहा वाजता लागायचा जस्ट किडिंग म्हणून सहारा टी व्हीवरती, तो मिस झाला की रडायचं मी, सिंड्रेलाचा आजचा एपिसोड मिस झाला म्हणून, किंवा भालू साब की कहाणी मिस झाली म्हणून. हा रडायला लागलाय यू मुंबा हारली म्हणून. असं नसतं आरव, त्याला सांगितलं समजावून. करेक्ट आहे रडणं असं, हां करेक्ट आहे, होय म्हणतोय तो, करेक्ट आहे रडणं.
ब्राईटनेस त्याचं
टीमवरती. काय करायचं काय करायचं मग?
अंथरूण घालायचं.
आणि गप झोपायचं, हो की नाही? चला मग उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.